नमस्कार, कसे आहात सगळे? आज मी अख्खा मसूर देणार आहे टिफिनला. तर मी मसूर इथे रात्रीच <clears throat> भिजत ठेवला होता आणि मी पटकन इथे कुकर लावून घेतला. कुकरला 2-3 शिट्यामध्ये पटकन शिजतो मसूर. आता इथे मी फोडणीची तयारी करते. तोपर्यंत मी इथे कांदा कट करायला गेली, तेवढ्यात माझा बोटही कट झालं. त्याच्यामुळे मी शेवटी चॉपरमध्ये कट करायला घेतलं. चॉपरमध्ये बारीक एकदम कट केला. टमॅटो डायरेक्टली मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला. तोपर्यंत माझा इथे कुकर होऊन झाला होता. तोपर्यंत म्हटलं फोडणीची तयारी करूया, तोपर्यंत कुकर गार होईल. मी इथे कोथिंबीरसुद्धा मला जमते तशी मी बारीक कट करून घेतली, कारण की अंगठ्यालाच लागल्यामुळे पटकापट कट करता येत नव्हतं. तर मी इथे फोडणीला जिरं, तमालपत्र, कढीपत्ता आणि कांदा घालून व्यवस्थित परतून घेतलं. कांदा एकदम ट्रान्सपरंट झाला पाहिजे. मी इथे आलं लसूण पेस्ट घातलं आणि किंचितसं मीठ घातलं, त्याच्यामुळे कांदा लवकर ट्रान्सपरंट होतो. त्याच्यानंतर टमॅटो प्युरी ॲड केली, व्यवस्थित परतून घेतली आणि जे काही आपले बेसिक मसाले ते सगळे घालायचे, म्हणजे जसं लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद, हे अंदाजानुसार तुमच्या घालायचे आणि व्यवस्थित परतून थोडेसे पाणी घालून शिजत ठेवायचे आहे. आणि एक झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. एक 2-3 मिनटासाठी छान वाफ द्यायची. मस्त एकदम तेल सुटतं आणि एकदम तर्री एकदम आपली मस्त बनते. तर मी ते वाफ द्यायला ठेवली आहे. तोपर्यंत माझा कुकरही गार झाला आहे. बघू शकतात माझी इथे मसूर व्यवस्थित शिजून झाला आहे. पटकन होतो शिजून, जरी भिजत नाही ठेवला तरी देखील चालतोय. हे बघा, इथे व्यवस्थित आपलं हे ग्रेव्ही तयार झाली आहे. आता याच्यात मी सगळा अख्खा मसूर ॲड केला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे चवीनुसार, व्यवस्थित परतलं. आता मी इथे परत लसूण फोडणीला देणार आहे वरून. तर त्यासाठी मी आपला तडका पॅनमध्ये तेल घालून त्याच्यात लसूण घेतली आहे. असं वरून जर लसूणचा तडका दिला ना, एकदम स्वाद मस्त येतो. एक लसूणचा सुंदर एक वास सुटतो त्याला आणि त्याच्यामुळे ना खूप सुंदर लागते ही मसूरची आमटी. नक्की करून बघा. वरून कोथिंबीर घालायची, मस्त कलरही बघा किती सुंदर आलेला आहे. तर मी आज ही मुलांच्या लंचसाठी देणार आहे अख्खा मसूर. आणि आता ब्रेकफास्टला काय द्यायचा, तर मी म्हटलं गोड शिरा देऊया. जसा प्रसादाचा असतो तसा शिरा बनवत आहे. इथे मी 1 वाटी तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी रवा ॲड केला आहे. रवा एकदम थोडाफार असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे 1 वाटी रव्याला 2 वाटीचं प्रमाण असतं. तर मी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी ॲड केलं आहे. इथे मी साईड बाय साईड ते सुद्धा गरम करत ठेवलं आहे.
आता रवा बघू शकतात, मला इथे रवा भाजायला जवळपास 15 ते 20 मिनटं लागली आहेत. त्याच्यामध्येच मी एक केळंसुद्धा ॲड केलेलं. केळं घालून व्यवस्थित परतायचं, जेणेकरून केळं आहे ना दिसलं नाही पाहिजे, केळाचे पूर्ण स्मॅश झालं पाहिजे रव्यामध्ये, एकदम सुटा सुटा रवा झाला पाहिजे. तोपर्यंत आपल्याला हे छान परतायचं आहे. जवळपास 15 ते 20 मिनटं लागतात परतायला. बघू शकतात इथे माझा कलरही छान आला आहे रव्याला आणि एकदम सुट्टासुद्धा झाला आहे. दूध आपलं उकळलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित परतून वरती झाकण राहून रवा शिजत ठेवायचा आहे. एकदम प्रसादाचा शिरा लागतो, खूप सुंदर लागतो, नक्की करून पहा. हे बघा, आपलं हे वाफ देऊन झालेलं आहे, व्यवस्थित शिजला आहे रवा. आता मी वरून 1 वाटी साखर घालणार आहे. 1 वाटी रवात 1 वाटी साखर, 2 वाटी पाणी किंवा दूध असं प्रमाण असतं. तर थोडी कमी जास्त साखर काय घालायची, कारण की कधी कधी गोड कोणाला आवडत नाही, म्हणून थोडंसं कमी गोडही करू शकतात, पाऊण वाटी घालू शकतात. मी इथे देसी खांड वापरला आहे, कारण की आजकाल साखर शक्यतो वापरणं मी बंद केलं आहे, त्याच्यामुळे देसी खांड किंवा गूळ हे दोनच गोष्टी मी वापरते. वरून मी वेलची पावडर टाकली आहे. बघू शकतात कलर किती सुंदर आला आहे शिऱ्याला. आणि वरून थोडंसं अजून तूप घालायचं, मस्त एकदम आपला दोन्ही ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही तयार आहे. आज तर मुलं एकदम खुश होणार आहेत. आता इथे मी चपात्या नाही देत आहे भाजीबरोबर, इथे मी डोसे देते होती, कारण की डोसे म्हटलं पटकन होतात, का की एवढं सगळं करेपर्यंत एवढा उशीर झालेला. माझ्याकडे डोशाचं पीठ देखील होतं फ्रीजमध्ये, म्हणून म्हटलं चला डोसे पटकन होतील, तो मी डोसे बनवून दिले. इथे माझे सगळे डब्बे रेडी आहेत. आता मी पॅक करून मुलांना देते. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.